घे जाणून घे तू जीवनाचे बारकावे, दाटला आहे अंधार जेथे दीप तेथे पाजळावे. हे दीप पाजळण्याचं, अंधाराकडून प्रकाशाच्या मार्गाचं या ठिकाणी मार्गक्रमण माननीय मंत्री महोदय व सर्व मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येते. प्रज्वलित व्हावी या दृष्टिकोनातून भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होत असते. आणि म्हणून दिव्याने दिवा असा पेटवावा, अंधार जगीचा सर्व दूर व्हावा. हा साक्षात शंकराचं स्वरूप असणाऱ्या नटराजांचं पूजन. त्यानंतर मी सर्व मान्यवरांना, तर अग्नी हे विनाशाचं प्रतीक आहे आणि म्हणून अज्ञान आणि दुष्ट प्रवृत्ती यावर पाय रोवून शिव नृत्य करत आहे.
परंतु एक मात्र नक्की चित्र आहे Maharashtra मध्ये की मोठमोठ्या नेत्यांना देखील आता हे वाटायला लागलेलं आहे की देशपातळीवर नरेंद्र मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, त्यांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. आणि आपण बघितलं असेल की मागच्या पाच निवडणुका ज्या झाल्या विधानसभेच्या, त्याच्या अगोदर काय ती भारत जोडो तोडो सगळ्या यात्रा झालेल्या होत्या, परंतु त्याचा काही आउटपुट मिळाला नाही. थम्पिंग मेजॉरिटीनं भाजप त्या ठिकाणी निवडून आलं आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही भाजपबरोबर अलायन्समध्ये आहोत, नॅशनल अलायन्समध्ये आहोत. अशोक चव्हाण साहेब देखील आमच्यासोबत आलेले आहेत, त्याचा मनापासून आनंद आहे. आणि अशोक चव्हाण साहेब आले, त्यांचं स्वागतच आहे, पण त्यांच्याबरोबर येणारी लोकं आणि उबाठामध्ये असलेले काही आमदार लोकं हे देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, काही भाजपाच्या संपर्कामध्ये आहेत.
राज्याविषयी काहीतरी सांगत होते तुम्ही भाषणामध्ये,
मग
काय
कुठला कुठला
संभ्रमावस्था निर्माण झाली म्हणलं होतं की नेमके सध्याची परिस्थिती.
नाही नाही तुम्ही अर्थ त्याचा वेगळा लावला. मी असं म्हटलं की काल एका मी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये होतो, तिथे अवधूत गुप्तेनी विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती असं गाणे गाणं म्हटलं आणि एक न्यूज आली की Maharashtra तल्या एका मोठ्या नेत्यानं प्रवेश केला. तसे अजून किती लोक येणार आहेत याबद्दल आम्हाला संभ्रम आहे. आणि आता निवडणुका जसजशा जवळ येतील तस तसे झेंडे कोण कोण कुठचे कुठचे हातात घेतील त्याच्या बाबतीत देखील आम्हाला संभ्रम आहे.
पाठीशी राहणार आहोत.
नाही, आम्ही सोबतच आहोत.
मराठवाडा असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, हे नवीन कलाकार जे मुंबईमध्ये येतात त्यांच्यासाठी आम्ही राहण्याची देखील व्यवस्था नाट्य परिषदेच्या मार्फत भविष्यामध्ये आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग जो मला वाटतो की आपले नाट्य कलावंत जे आहेत, जे बुजुर्ग आहेत, त्यांना राहण्याची ज्या ठिकाणी उतारवयात त्यांची व्यवस्था होत नाही, त्याच्यासाठी एम I D सीमार्फत दोन एकर जमीन द्यायचा निर्णय अंबरनाथला आम्ही घेतलेला आहे आणि जवळजवळ वीस कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण असलेलं, म्हणजे त्याला वृद्धाश्रम असं म्हणणार नाही, परंतु त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी आरोग्यापासून सगळी होईल अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही करणार आहोत आणि शासन आम्हाला त्याच्यामध्ये मदत करणार.
किती कलावंत राहू शकतील त्याच्यामध्ये?
सुरुवातीला शंभर कलावंतांची आणि बॅकस्टेज आर्टिस्टची आपण व्यवस्था त्या ठिकाणी करतो.
कसं?